आपण महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहणार आहोत. एक, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सहा महिन्यात सर्व थकबाकी भरावी लागणार, टी एबाबत न्यायालयाचा निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत महत्त्वाचे अपडेट, सहा महिन्यात सर्व थकबाकी भरावी लागणार, डी एबाबत न्यायालयाचा निर्णय. दुसरी अपडेट आहे राज्यातील I T I प्रवेश प्रक्रियाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस पर्यावरण दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक झाड लावा, एक झाड जगवा, काळाची गरज आहे. अखिल भारतीय किंमत निर्देशांकानुसार महागाई भत्ता म्हणजे A I C P I थकबाकीसह असा दावा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या एका गटाने केला आहे. आता ती मागणी राज्य सरकार पूर्ण करणार. केंद्रातील कर्मचाऱ्यांना मिळणार पन्नास टक्के महागाई भत्ता, त्यांच्यासाठी एकूण नऊ भत्ते वाढवण्यात आले आहेत. मग हे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना का मिळणार नाही? त्यांना केंद्रीय दराने डी ए देखील भरावा लागेल. राज्यातील सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. अखिल भारतीय किंमत निर्देशांकानुसार महागाई भत्ता म्हणजे A I C P I थकबाकीसह असा दावा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या एका गटाने केला आहे. आता ती मागणी राज्य सरकार पूर्ण करणार. पुढे चांगली बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, महागाई भत्ता आणि इतर सर्व भत्ते येत्या सहा महिन्यात निकाली काढण्यात यावे असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. दरम्यान राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची संघटना असलेल्या कॉन्फेडरेशन ऑफ स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईजने सांगितले की दुर्दैवाने डी एचे प्रकरण अद्याप प्रलंबित आहे. हे प्रकरण अद्याप सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेले नाही. तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वंचित ठेवले जात आहे. त्यामुळे यावेळी महागड्या भत्त्याचे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयात आले. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की जे कर्मचारी आपल्या कंपनीतील पगार किंवा अन्य कोणत्याही बाबी बाबत असमाधानी आहेत त्यांच्यासाठी न्यायालयाचे दरवाजे सदैव खुले आहेत. संस्थांनी त्यांचे म्हणणे ऐकून घ्यावे. खटल्याच्या सुनावणीनुसार एक जानेवारी दोन हजार अठरापासून संस्थेतील कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्त लोकांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन आणि महागाई भत्ता द्यावा लागेल लागणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी पन्नास टक्क्यापर्यंत डी ए मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी न्यायालयात धाव घेतली. दुसरीकडे एजन्सीने एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी एक अधिसूचना जारी केली की प्रकरण प्रलंबित असल्यामुळे कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामार अंतर्गत पगार आणि निवृत्तीवेतन दिले जाणार नाही. त्यानंतर ह्या प्रकरणाला आणखी जोर आला. अखेर मुंबई न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. दुसरी अपडेट पाहूया. I T आयची प्रवेश प्रक्रिया सुरू, ह्या तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार. सविस्तर वेळापत्रक पहा. I T I admission दोन हजार चोवीस राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील I T I प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून विद्यार्थ्यांना दिनांक तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत दिलेल्या ह्या लिंकवर ह्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज क सादर करता येणार आहे.
शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठीच्या प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक डी व्ही ई टीकडून प्रसिद्ध करण्यात आले आहे. दहावीनंतर अकरावी, अभियांत्रिकी, औषधी निर्माणशास्त्र अशा पदविका अभ्यासक्रमाकडे न वळणारे विद्यार्थी I T I अभ्यासक्रमाला प्रवेश घेतात. दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर I T I प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस सुरू होण्याची प्रतीक्षा विद्यार्थी आणि पालकांना चांगली हो लागली होती. आता I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना दिनांक तीन जून दोन ते तीस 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 जून दोन हजार चोवीसपर्यंत व एच टी टी प्रमाण admission dot D V T dot government dot in या अधिकृत संकेत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. राज्यामध्ये व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालयाच्या माध्यमातून D V T I T I पदविका अभ्यासक्रमाची प्रक्रिया राबवण्यात येत असून यावर्षी एक हजार सव्वीस I T I कॉलेजमध्ये एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे अडुसष्ट जागा प्रवेशासाठी उपलब्ध असणार आहेत. I T I प्रवेशाचे सविस्तर वेळापत्रक ॲडमिशन टाईम टेबल दोन हजार चोवीस पंचवीस डी व्ही टीने प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरल्यानंतर पाच जून ते एक जुलै दोन हजार चोवीस या कालावधीतील कागदपत्राच्या पडताळणी प्रवे करून प्रवेश अर्जाची निश्चिती करावी आहे. त्यानंतर पाच जून ते दोन जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत विद्यार्थ्यांना I T I संस्थांचे पर्याय निवडता येणार आहे. दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक गुणवत्ता यादी सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध केली जाणार आहे. दिनांक चार आणि पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक गुणवत्ता यादीबाबतचे आक्षेप विद्यार्थ्यांना नोंद नोंदवता येतील. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी सात जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पहिल्या फेरीसाठी दिनांक चौदा जुलैला उमेदवारांना एस एम एस पाठवण्यात येईल व संकेतस्थळावर प्रसिद्धी करण्यात येईल. दिनांक पंधरा ते एकोणीस जुलै ह्या कालावधीत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेल्या संस्थेत जाऊन कागदपत्राची पडताळणी करून प्रवेश निश्चित करता येईल. I T I प्रवेशाची दुसरी फेरी दिनांक पंधरा जुलै दोन सुरू होईल. I T I प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज इथे करा. I T I प्रवेशाची सविस्तर वेळापत्रक इथे पहा. I T I प्रवेश प्रक्रियेची सविस्तर माहिती एच टी टी प्रमाण admission dot D V E T dot government dot in ह्या अधिकृत वेबसाईट देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी ही खाली लिंकसुद्धा दिलेली आहे. ही सर्व लिंक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही ही लिंक तुम्हाला मिळू शकते.